हे सगळं वैभव आमचं या तालुक्यामधलं इथं गेलं. आमच्या चुकीच्या वागणुकीच्यामुळे किंवा आमचा आपसातला ताळमेळ बरोबर झाला नाही आणि म्हणजे सगळं आम्हाला इथं गमवावं लागलं. फार मोठी किंमत आम्ही इथं मोजली. पण आता सुदैवानं आम्ही सगळे एकत्र आलोय. तुमचा हात आमच्या डोक्यावर इथं राहिला तर या तालुक्याचं सोनं केल्याशिवाय आम्ही इथं राहणार नाही, आपल्या सगळ्यांच्या वतीनं. कारण बोलण्याचं खूप आहे. ज्यावेळेला आता निवडणूक लागेल त्यावेळेला सविस्तर आपण सगळ्यांच्या समोर आपण इथं सगळ्या गोष्टी बोलू. आज तुर्तास बाकीच्या वक्त्यांना साहेबांचं आपल्याला ऐकायचं आहे, आपल्याला अमोल कोल्हे साहेबांचं इथं ऐकायचं आहे आणि म्हणून इथं थांबतो. साहेबांना मी विश्वास देतो की आम्ही सगळेजण सरांना निवडून आणण्याच्या याच्यामध्ये आम्ही सगळे सज्ज आहोत आणि सरांना आम्ही डोक्यावर घेऊन फिरू, तालुक्यामध्ये फिरू आणि मतं मिळवायचा प्रयत्न करू आणि ही सीट कोणत्याही पद्धतीने आम्ही जिंकू, एवढं आश्वासन आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून वरिष्ठ मंडळींना ते देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
खूप खूप धन्यवाद आदरणीय दादा. दिलीप खोडपे सर यांच्यासोबत काही भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश घेणार आहेत. त्यांनी कृपया कार्यक्रम आटोपल्यानंतर या ठिकाणी या मंचावर उपस्थित व्हायचे. त्यामध्ये आहेत पिंपळगाव बुद्रुकचे सरपंच अनिल श्रीराम पाटील, नेरी बुद्रुक ग्रामपंचायतीचे उपसरपंच माधव भावडू इधाटे, ग्रामपंचायत सदस्य संदीप दिलीप खोडपे, अनिल भाऊ धनगर, जांभूळ. हे सगळे प्रवेश कार्यक्रम आटोपल्यानंतर या ठिकाणी मंचावरती होणार आहेत. जांभूळ विकास सोसायटीचे सदस्य अनिल शिवाजी पाटील, जांभूळचे विकास सोसायटी सदस्य शेरखा अब्बास तडवी, जांभूळ ग्रामपंचायत सदस्य विशाल नाना घोरपडे, गणेशवाडीचे कार्यकर्ते योगेश चौके, शहापूरचे राजेंद्र बिंदाराम जाट, शेंदुर्णी भाजप शक्ती गटप्रमुख अशफाक बागवान, दोंदवाड्याचे रुमसिंग डोभाळ आणि सरांचे जुने सहकारी बेटावदचे गणेश जोहरीलाल शर्मा, प्रल्हाद जगन्नाथ जंजाळ, मोयगावचे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य तसंच मोयगावचे ग्रामपंचायत सदस्य धनराज गणपत शिंदे, कार्यकर्ते एकनाथ जगदेव साळुंके, कार्यकर्ते आनंदा सुखदेव साळुंके, कार्यकर्ते जयवंत उखरडू मराठे, योगेश युवराज वाघ, बबलू अशोक वाघ आणि यांच्यासोबत एक विशेष प्रवेश प्रल्हाद भास्कर पाटील, गुजर पाटील म्हणून प्रल्हाद भाऊ आज या ठिकाणी आपल्या मंचावरती येणार आहेत. आणि म्हणून मी पुढील मनोगतासाठी खऱ्या अर्थानं ज्यांनी चांद्यापासून बांद्यापर्यंत परिवर्तन व्हावं यासाठी खऱ्या अर्थाने युवकांची ताकद काय असते हे सिद्ध करण्यासाठी मनापासून प्रयत्न केले. परिवर्तन काय असतं हे लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण बघितलं. मी महाराष्ट्र राज्य युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष आदरणीय मेहबूब शेख भाई, आदरणीय साहेबांना विनंती करतो, प्रचंड टाळ्यांच्या गजरात परिवर्तन काय असतं भाई आपण दाखवून दिलं, आम्हाला आपण या निमित्तानं मनोगताच्या माध्यमातून सांगावं ही विनंती आहे.
Oaksmith Style Studio.
I am at the Oaksmith.
Chhatrapati Shivaji महाराजांना अभिप्रेत असणारं शिवस्वराज्य हे 2024च्या विधानसभेच्या नंतर यावं या उद्देशानं शिवजन्मभूमीतून या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात झाली आणि आज जामनेरमध्ये शिवस्वराज्य यात्रा आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे सर यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवार आहे ही भावना महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली, असे आदरणीय पवार साहेबांचे निष्ठावंत सेनापती आदरणीय जयंत पाटील साहेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या अभिनयाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवणारे संसदरत्न खासदार अमोल कोल्हे साहेब, आदरणीय खडसे साहेब, आदरणीय सतीश अण्णा, आदरणीय गुलाबराव देवकर आप्पा, आदरणीय रवींद्र भैया, श्रीराम पाटील साहेब आणि प्रमोद भाऊ, सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर आज जामनेरमध्ये जो उत्साह आहे तो उत्साह बघून 2024च्या निवडणुकीत संकटमोचक संकटात आला हे सांगायला कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. खरं तर डीके दादा, काही लोकांना आपण गरुड समजायचो पण ते कावळे निघाले आणि ते पिस्तुल्याच्या मलिदाच्या मागे गेले. पण आज तुम्ही पिस्तुल्याच्या खोडाला हात घातला आणि खोडपे सरांना आपल्याकडे घेतलंय, त्यामुळे आता पिस्तूलरावचं खोड हे मुळापासून उपटल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी दिसतंय. खरं तर आता प्रत्येक निवडणुकीत डीके दादा हे पिस्तूलरावची एक पद्धत आहे की वतनदार आणि आसामी असा वाद लावायचा आणि कुठेतरी मताचं विभाजन करायचं आणि स्वतःची पोळी भाजून घ्यायची. अरे बाबा, तू वतनदार नाही, तू पाटील पण नाही, तू काहीच नाही, पण एकदा आता वतनदार हंगामी एकत्र या आणि याचा कार्यक्रम करा. आणि आज प्रवेशाला खोडपे सर, तुमच्या जे प्रवेशाला इथं हजर आहेत जयंत पाटील साहेब, त्यांच्याकडे पवार साहेबांनी अधिकृत करेक्ट कार्यक्रम करायचं लायसन दिलेलं आहे.
त्यामुळे आपल्याला तो कार्यक्रम करावा लागणार, कारण हा बाबा हा किती बोलतो, हा बारामती जिंकायची भाषा करतो, सातत्यानं शरद पवार साहेबांच्यावर टीका करतो, आम्ही बारामती जिंकू म्हणून वल्गना करतो. त्यावेळेला संबंध महाराष्ट्रातल्या शरद पवार साहेबांच्या मानणाऱ्या कार्यकर्त्याची तळपायाची आग मस्तकाला जाते. मी संबंध महाराष्ट्रातल्या पवार साहेबाला मानणाऱ्या कार्यकर्त्याच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो की हा माणूस सातत्यानं पवार कुटुंबावर जो बोलतो, एकदा याला याची अवकात दाखवून द्या. आणि पिस्तूलराव, तेरा वक्त बदला है, हैसियत नहीं. तेरा वक्त बदला है, हैसियत नहीं, तेरी किस्मत बदली है, औकात नहीं. शरद पवार साहेबांवर बोलण्या एवढी तुमची अवकात झाली नाही. खडसे साहेब जे इथं बसलेत, ह्यांच्याच पुण्याईनी ते भूत आपल्या सगळ्याच्या बोकांडी बसलंय. सहा टर्म, सहा टर्म जे बसले, ज्यांनी बसवलं ते त्यांचे झाले नाही, तुमचे काय होणार आहेत लोकांनो? त्यामुळं ही लोक कुणाचीच नाहीत. आणि आता त्याला सहा आकडा हाच त्याच्यासाठी योग्य आहे. सातवी निवडणूक त्याला नको. सहाच्या नंतरचा आकडा क्रॉस करू देऊ नका. महाराष्ट्रात आम्ही जामनेरवाल्यांनो तुमचे बॅनर लावू. पण आता ह्यांना थांबवण्याची वेळ आलेली आहे. आज खोडपे सर, तुमचं कौतुक याच्यासाठी आहे की ज्या वेळेला पक्षामध्ये लोक प्रवेश करतात, त्यावेळेला आमचे सगळे जुने सहकारी सांगतात की आपल्यातला विचार करा, नवीन माणसाला घेऊ नका. पण इथं तुमचं उदाहरण महाराष्ट्रात वेगळं आहे की सगळे निष्ठावंत एकत्र येऊन सांगतात की खोडपे सरांची उमेदवारी जाहीर करा. हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे. याचं कारण ज्या या मतदारसंघामध्ये उत्पात केलाय, जे छळलंय, जो अन्याय अत्याचार केलाय, विकासापासून जो तालुका वंचित ठेवलाय, ते मुख्य कारण आहे. पण मित्रांनो, आता हे जातीपातीकडे निवडणुका घेऊन जातील. आता मराठा ओबीसी वाद लावायचा प्रयत्न ह्यांनी लोकसभेत केला. आता हे हिंदू मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न करतील. आता ह्यांचा एक आमदार आहे, तो आमदार सगळा मिळून ह्या डायस एवढा नाही, तो 1.5 फुटाचा आमदार सांगतो, वेगवेगळ्या समाजाबद्दल वाईट बोलतो, मुस्लिम समाजाबद्दल वाईट बोलतो.
आणि सुनील तटकरे, तसे ते तटकरे नाहीत, कटकरे आहेत. ते सुनील कटकरे आज भाषणामध्ये सांगतात की आम्ही हिंमत दाखवली आणि नितेश राणेच्या वक्तव्याचा निषेध केला. अहो कटकरे, हिंमत दाखवा, त्याच्यावर गुन्हा दाखल करून आणि मग बोला. निषेध करायची तुम्हाला काय गरज आहे? निषेध महाराष्ट्र करतोय. तुम्ही सत्तेत बसलात, जर तुम्हाला मुस्लिम समाजाचा पुळका असेल तर तुम्ही तिथं गुन्हा दाखल करा. तुम्हाला जर दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ द्यायची नसेल तर तुम्ही गुन्हा दाखल करा. तुम्ही निषेध करायची भाषा करू नका. तुम्ही सरकारमध्ये. पण मित्रांनो, आपल्याला जे लोक जातीपातीचं राजकारण करतायत त्या लोकांना ठणकावून सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है, पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या शेतीमालाला भाव नाही. आज आमच्या युवकाला रोजगार नाही. आज आमचा वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प तुम्ही उचलता, गुजरातला घेऊन जाता. टाटा एअरबसचा प्रकल्प उचलता, गुजरातला घेऊन जाता. सेफ्रॉनचा प्रकल्प उचलता, गुजरातला घेऊन जाता. हिऱ्याचा व्यापार उचलता, गुजरातला घेऊन जाता. सिंधुदुर्गचा पाणबुडीचा प्रकल्प उचलता, गुजरातला घेऊन जाता. हिऱ्याचा व्यापार उचलता, गुजरातला घेऊन जाता. काल परवा आमच्या नाशिकचा महिंद्राचा इलेक्ट्रिक कारचा प्रकल्प 25,000 कोटीचा तो उचलला, तुम्ही गुजरातला घेऊन गेले. अरे मग सगळ्यात जर गुजरातला घेऊन जायचं असेल तर मत मागायला देखील तुम्ही गुजरातलाच जा, महाराष्ट्रामध्ये मत मागायचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. तुम्ही गुजरातला सोन्याची लंका करा, आमचं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. पण आमच्या महाराष्ट्रातल्या मागच्या 2 वर्षात अमोल दादा 5,37,000 कुटुंबामध्ये जी चूल पेटणार होती त्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं पाप ह्या गद्दार सरकारने केलंय. आपल्याला ह्यांना जाब विचारायचा आहे. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण तुम्ही जर म्हणला खोडपे सरांनी, डीके दादांनी, वंदनाताईंनी बोलवलं तर मी परत येईल.
मल्टीविटामिन्स खाकर भी क्यों है एनर्जी में कमी? कहीं आपके मल्टीविटामिन में ही विटामिन्स की कमी तो नहीं? सिर्फ सुप्राडिन डेली में है।
मी पुन्हा येईल म्हणलो नाही. पुन्हा येईल म्हणलं की फजिती होती, पण मी परत येईल. मगाशी बोरा साहेबांनी सांगितलं कोणीतरी शिंदे, इथं पण शिंदेचाच त्रास आहे, महाराष्ट्रात पण शिंदेचाच त्रास आहे. पण जे लोक त्रास देत आहेत, जे अधिकारी त्रास देत आहेत, त्या अधिकाऱ्याला मी एवढंच सांगतो, वातावरण बदललंय, हिशोबात राहा.
आम्ही पवार साहेबाचे कार्यकर्ते कुणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्या कुणी वाटेला गेला तर आम्ही त्याला सोडत देखील नाही. आणि जे लोक अन्याय करतात त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय, कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा. अरे गद्दारो, तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. म्हणून मित्रांनो, आपल्या सगळ्याला उद्याची निवडणूक ही सोपी निवडणूक नाही, पण अशक्य निवडणूक नाही. आज आपल्याला खोडपे सरांना जसं सगळ्या वक्त्यांनी सांगितलं तसं वोट के साथ अपने को नोट भी देना है. द्यायची ना? तुम्ही सगळे देताल, त्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. पण पुढचे 70 दिवस विधानसभेची निवडणूक होऊस तर आपल्या सगळ्याला घोड्यासारखं राहायचंय. मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला. घोडा कोणी बसलेला बघितलाय का? का जामनेरला बसतो घोडा? झोपला तरी उभा राहूनच झोपतो. पण आपल्याला झोपायला घरी जायचंय, पण 70 दिवस प्रत्येक गावात जाऊन ह्या पिस्तूलरावांनी कसा अन्याय केला, कसा विकासापासून हा तालुका दूर ठेवला, कसा अन्याय अत्याचार केला, हे घराघरात जाऊन सांगायचंय. म्हणून आपल्याला 70 दिवस घोड्यासारखं त्या ठिकाणी उभा राहून काम करायचंय. दुसरा मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला की कुठली ताकद मोजायची असली तर ती हॉर्स पॉवर मध्ये मोजली जाते. मग ते 1000 हॉर्स पॉवरचं मोटरसायकलचं इंजिन असू द्या, नाहीतर 40,000 हॉर्स पॉवरचं जेटचं इंजिन असू द्या, तिथंही घोडा आला. आणि इथं युवकाची संख्या जास्त आहे म्हणून मी घोडा हा शब्द वापरला. आणि तिसरा मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला की 2024 ला पिस्तूल रावाला लावायचा आहे. काय कोल्हे साहेब, सगळ्यांचं म्हणणं आहे. मग राहणार का तुम्ही सगळे 70 दिवस घोड्यासारखं? एवढा कमी आवाज नाही, जामनेरचा आवाज आहे. तिकडं नागपूरच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत. ते नागपूरवाल्याला पण अमोल दादा आता आजचा प्रवेश बघून खोडपे सर ती तिकडं देवेंद्र फडणवीसाचे दरवाजे उघडायला जायचंच नाही मुंबईला, इथंच थांबणार आहे. त्यामुळे तो आपला आवाज नागपूरपर्यंत गेला पाहिजे. मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा. ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. पवार साहब तुम आगे बढ़ो, देश का नेता कैसा हो. जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, अमोल दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
खूप खूप धन्यवाद आदरणीय साहेब. प्रकल्प बाहेर जाण्याचा विषय आला आणि आम्हाला आठवलं 2014च्या निवडणुकीच्या निमित्तानं आमचंही टेक्स्टाईल पार्क गायब झालं साहेब. आणि म्हणून आजच्या या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं यानंतर परिवर्तन महाराष्ट्रामध्ये काय असतं ते सांगून करावं लागतं, त्यासाठी काम महत्वाचं असतं. आपल्यामध्ये उपस्थित
कोल्हे साहेबांना पुढच्या सभेला जायचंय म्हणून आदरणीय कोल्हे साहेब, नंतर माननीय खोडपे साहेब.
संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, आपण आम्हास या निमित्तानं संबोधित करावं ही आपणास विनंती आहे.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आजच्या या शिवस्वराज्य यात्रेसाठी ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे ते मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री एकनाथराव खडसे साहेब, माजी पालकमंत्री सतीश अण्णा पाटील, माजी पालकमंत्री गुलाबरावजी देवकर, रवींद्र भैया पाटील, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते युवकचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबभाई शेख, महिलांच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे, विद्यार्थीचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, आदरणीय DK दादा, मान्य श्रीरामजी पाटील साहेब, पंडितजी कांबळे, रंगनाथजी काळे, अरुणजी पाटील, प्रमोदजी पाटील, BSG Patil, Ejaz Malik, Rajendraji Chaudhari, वंदनाताई चौधरी, शाळीग्रामजी माळकर, ललितजी बागोल, आशिषजी पवार, उमेशजी पाटील, व्यासपीठावरील सगळेच मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अरे भावी आमदाराचं नाव घेतल्याशिवाय लिस्ट पूर्ण कशी होईल? आणि ज्या परिवर्तनाची चाहूल आज खरं तर जामनेरमध्ये ही जाणवतीये आणि त्या परिवर्तनाची चाहूल ज्यांच्या निमित्ताने जाणवते, ज्यांचा आजच खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश झाला ते आदरणीय दिलीप दादा खोडपे, सर्व पत्रकार बांधव, आपण सगळेजण. खरं तर दिलीप दादा आल्यानंतर मला असं वाटलं होतं शिवस्वराज्य यात्रेची केवळ सभा आहे, पण काळे साहेब, जामनेर की हवा बदल रही है.
आणि जी काय नावं मगाशी मी ऐकत होतो, एवढी नावं 6 टर्म मध्ये, अबा बाबा बाबा बाबा, जेवढी मंत्रीपद मिळाली नसती एवढ्या पदव्या तुम्ही दिल्या हो का हो? आणि एवढ्या ज्या काय पदव्या दिल्यात त्यांच्यासाठी असं आहे, कुर्सी की पेटी बांध लो, हवा चलने वाली है. आणि ही हवा चालणार या जामनेरमध्ये स्पष्ट दिसत. आणि ही परिवर्तनाची, केवळ परिवर्तनाची नाही तर 30 वर्षांच्या गुलामीनंतर, 30 वर्षांच्या अत्याचारानंतर, 30 वर्षांच्या दबावानंतर जामनेरच्या जनतेनं आज एलगार करायचा ठरवलाय, त्याची ही नांदी आहे. कारण मला खरंच वाटलं होतं जामनेरमध्ये आल्यानंतर
विवेक, आप गए नहीं?
सर, वो
बेटी का टूर्नामेंट था ना आज।
ज्यांची महाराष्ट्राच्या खरं तर 2014 नंतर.